मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष श्री शिवाजीराव बल्लाळ यांनी बजावला केंद्रा येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील केंद्रा या ठिकाणी जाऊन शिवाजीराव बल्लाळ यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सेनगाव तालुक्यातील मतदान केंद्रावर आज विधानसभा निवडणुकीसाठी शांततेत व पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये मतदान प्रक्रिया सुरू असून त्या अनुषंगानं शिवाजीराव बल्लाळ केंद्रा येथील मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी श्री शिवाजीराव बल्लाळ व त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच या ठिकाणी कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आजचा जो दिवस आहे वीस नोव्हेंबर, हा महाराष्ट्र सदृढ करण्याचा आणि येत्या पाच वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्राचा विकास ज्याच्या हातून होईल अशा उमेदवाराला, अशा विकास आघाडीला, कुठल्याही नेत्याला आपण निवडून द्यावं आणि आपला जो मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिला तो अधिकार आपण या सुदृढ लोकशाहीमध्ये वापरून आपला एक सक्षम असं उमेदवार, नेतृत्व निवडून द्यावं. कारण आपण ज्यावेळेस आपण आपला बैल ग आपण सालगडी ठेवतो त्याचा पूर्ण रेकॉर्ड बघतो, तो वर्षभर आपल्याकडे काम करेल किंवा नाही करेल. त्याचबरोबर आपण जर एक दिवसाच्या मजुरीसाठी एखादा रोजदार घेऊन जातो, त्या रोजदाराचं पण आपण त्या ठिकाणी त्याचा बायोडाटा वगैरे सगळं बघतो, तरच त्याला आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या मजुरीमध्ये घेऊन जातो. तसं आपल्याला हा पाच वर्ष आपल्याला आपला नेता निवडून द्यायचा आहे, आपला उमेदवार निवडून द्यायचा आहे. तो सक्षम असेल, तो आपल्या भागाचा विकास करेल, अशाच याला तुम्ही निवडून द्या अशी मी अपेक्षा बाळगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.